हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना भन्नाट अशी एक वेगळी रेसिपी बघतोय. तर त्यासाठी बघा मी इथे हिरवी अशी वांगी घेतली आहेत. थोडासा मागच्या बाजूचा देठ काढून घ्यायचा आणि या पद्धतीने कट करून पाण्यामध्ये टाकून द्यायची. काय होतं ना, पाण्यामध्ये ठेवल्यावर आतून काळी पडत नाहीत, त्यामुळे आपली बाकीची तयारी होईपर्यंत वांगी आपल्याला पाण्यामध्ये ठेवायची आहेत. आता आज आपण भरलेली वांगी बघतोय, पण या भरलेल्या वांग्यांमध्ये आज आपण अजिबात तेलाचा वापर करणार नाही, म्हणजे zero oil recipe. तर बिन तेलाची आज ही वांगी बघतोय आपण, बिन तेलाचं भरलं वांगं बघतोय. तर त्यासाठी बघा एक वाटण करायचं आहे. इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेत, त्याचबरोबर एक ते दीड चमचा पांढरे तीळ घेतलेत आणि त्यानंतर इथे खोबरं घ्यायचं आहे. आता खोबरं थोडंसं तुम्ही भाजून घेऊ शकता. इथे मी खोबरं घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्यात. आता पाणी न घालता आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. आपल्याला ना उगीच असं वाटतं की खूप जास्त मसाल्यांचा तामझाम केला, खूप जास्त मसाले वापरले तरच भाज्या टेस्टी होतात. माझी आजी या पद्धतीने वांगं करायची, बिन तेलाचं वांगं भन्नाट व्हायचं चवीला आणि त्यावेळी मसाले खूप कमी वापरले जायचे, पण प्रॉपर त्या भाजीची टेस्ट त्या पदार्थाला यायची. आजकाल आपण मसाल्यांचा एवढा मारा करतो की प्रॉपर जी भाजीची टेस्ट आहे तीच राहत नाही आणि मसाल्यांचीच टेस्ट येते. तर चला हे बघा वाटण आपलं तयार झालं आहे. त्यामध्ये आपले बेसिक मसाले घालायचे आहेत. मीठ घातलेलं आहे, हळद घातली आहे, थोडेसे जी जिरे आणि धने पावडर घातली आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आहे, कांदा लसूण मसाला घालायचा आहे ज्या पद्धतीने तुम्हाला तिखट हवं असेल, आणि एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घातला आहे आणि अर्धा टोमॅटो चिरून घातलेला आहे. तर आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, हाताने छान मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे स्टफिंग आपल्याला या वांग्यांमध्ये भरून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीनं असं छान दाबून भरायचं जेणेकरून उकळामध्ये ते जास्त बाहेर निघत नाही. अशा पद्धतीने सगळी वांगी मी छान भरून घेतली आहेत. तुम्हाला दाखवते किती छान परफेक्ट अशी इथे आपली वांगी भरून झालेली आहेत. आता जेव्हा माझी आजी करायची ना तर तेव्हा ती पाणी उकळायला ठेवायची आणि त्यामध्ये हे भरलेलं वांगं सोडायची, भन्नाट व्हायचं. त्यावेळी खाल्लं होतं, त्याच्यानंतर परत कधी खाण्याचा तसं वांगं योगच आला नाही. तर आता तिच्याच तिच्यासारखंच पण थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी तुम्हाला सांगते भन्नाट झाली होती भाजी. आणि कधीतरी असं अगदी पंधरा दिवसातून महिन्यातून एकदा zero oil recipe आपण कधीतरी ट्राय नक्कीच करू शकतो. आता बघा कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये ही भरलेली वांगी घालायची आहेत. आता थोडीशी आपल्याला ही वाफवून घ्यायची आहेत.
एकदम मंद आचेवर गॅस ठेवला आहे, झाकण ठेवायचं आहे आणि साधारण एक पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून दिलेलं, एकदम गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने उलटून दुसऱ्या बाजूनेही छान अगदी लो फ्लेमवर आपल्याला हा गॅस ठेवून छान एक वाफ काढून घ्यायची आहे. आता यामध्ये बघा राहिलेला जो वांगी भरून राहिलेला जो मसाला आहे तो सुद्धा घालून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपल्याला छान मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आता माझी आजी जेव्हा करायची तेव्हा ती पाणी उकळायला ठेवायची आणि त्यामध्ये ही वांगी सोडायची, भन्नाट व्हायची भाजी. तर मी इथे तसं केलेलं नाही आहे, थोडीशी वांगी छान एक एक वाफ काढून घेतली आणि त्यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आता हे वांग आपल्याला खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, अगदी लपथपीत अशी ही भाजी करायची आहे. आता बघा पाणी घालून घेतलं आहे, गॅस हाय फ्लेमवर ठेवला आहे, उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवून वांग छान मऊसूद असं शिजवून घ्यायचं आहे. एकदा पूर्ण छान भाजी हलवून घ्यायची, वांगी वरची बाजू आहे ती खालची बाजू अशी हलवून घ्यायची आणि त्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवून याला छान वांग्यांना मऊसूद असं शिजवून घ्यायचं आहे. आता मी इथे झाकण ठेवलं आहे, खोलगट ताट ठेवा जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून हे छान वांगं शिजलं जातं. आता याच्यामध्ये आपण अजिबात तेल वापरलेलं नाही वापरलेलं नाही आहे, पण आपण शेंगदाणे घातलेत भाजलेले आणि खोबरं घातलंय, तीळ घातलंय. तर जेव्हा हे छान आपण मिक्सरला वाटून घेतो आणि त्यानंतर आपण ही भाजी करतो तेव्हा त्या खोबऱ्याचं, शेंगदाण्याचं, तिळाचं तेल या भाजीला सुटतं आणि त्यामुळे या भाजीला छान चव येते. आता तुम्ही बघू शकता वांगी छान एका बाजूनी छान शिजलेत. उलटून थोडीशी मी अजून एक पाचच मिनिटं या भाजीला शिजवून घेते जेणेकरून वांगी छान मऊसूद अशी शिजली जातील. आता आपण हे पातळ सालीचं वांगं वापरले त्यामुळे याला खूप जास्त वेळ लागत नाही शिजायला, अगदी झटपट हे शिजलं जातं. अगदी त्यानंतर पाचच मिनिटं मी झाकण घालून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता गॅस अगदी मीडियम फ्लेमवर केलेला आहे. इथे आपलं वांग्याची भाजी परफेक्ट अशी तयार झाली आहे, मस्त आणि छान दिसते, चवीला तर भन्नाट झाली होती. आता ऑब्वियसली आजीच्या हाताची चव येणार नाही, पण प्रयत्न आपण केलेला आहे. तर अशा पद्धतीने झिरो ऑइल भरलं वांगं इथे तयार झालेलं आहे. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि भन्नाट अशी ही बिन तेलाची भरली वांगी खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग तोपर्यंत पटकन या आजीच्या हातच्या वांग रेसिपीला लाईक करा, शेअर करा. Bye bye.